नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्रोकोली लागवड तंत्रज्ञान. ब्रोकोलीबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत त्याच्या लागणारे हवामान, उत्पादन, जमीन, ग ब्रोकोलीचे व्हरायट्या, नंतर उत्पादन क्षेत्र याबद्दल सर्व संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. ब्रोकोली ही एक परदेशी भाजी असून खाण्यास कुरकुरीत आणि चवदार आहे. ब्रोकोली भाजीचा आकार फुलगोबी सारखाच असून फक्त गड्ड्याचा रंग हा हिरवा असतो. मुख्यत्वे करून सॅलडमध्ये या भाजीचा उपयोग हे करत असतात. सध्या भारतामध्ये ही भाजी प्रचलित झालेली असून मोठ्या मोठ्या पंचतारांकित म्हणजे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ब्रोकोलीचा वापर हा जास्त करून आपल्याला बघण्यास मिळतो. ब्रोकोलीचा जास्त रेट असल्यामुळे सुद्धा ब्रोकोली लागवड आता लागवडीस वाव देण्यात येत आहे. ब्रोकोली ही भाजी इटालियन म्हणजे इटली या देशाची आहे. या भाजीमध्ये ब आणि क म्हणजे बी आणि सी व्हिटॅमिन जीवनसत्वे हे प्रामुख्याने आढळत असतात. तसेच कॅल्शियम, लोह उपलब्ध असल्यामुळे ब्रोको ब्रोकोलीला सुरक्षित अन्न म्हणून समजले सुद्धा जाते. ब्रोकोलीत हृदयरोग, कर्करोग, उच्च रक्तदाब व मधुमेह म्हणजे डायबिटीस आणि बी पी यासारख्या अनेक जीवघेण्या रोगांचा प्रतिकार करण्याचे औषधी गुणधर्म आहेत. भारतामध्ये मुख्यत्वे करून ब्रोकोलीचे हिरवे सॅलेड या स्वरूपात आहारात उपयोग करत असतात. त्याचप्रमाणे ब्रोकोलीचा उपयोग पराठा, ब्रोकोली रस व सूप तयार करून दररोजच्या आहारात वापरले जात आहे. आता बघूयात ब्रोकोलीचे प्रमुख उत्पादन क्षेत्र कोणते आहे. ब्रोकोली उत्पादनात चीन अग्रस्थानी असून खालोखाल Spain, Mexico, Italy, France, America, Poland, Pakistan, Egypt आदी देशांचा नंबर हा लागत असतो. भारतात ब्रोकोलीची लागवड ही हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, जम्मू आणि काश्मीर, निलगिरी हिल्स, उत्तरी मैदानी प्रदेश आणि महाराष्ट्र आदी ठिकाणी ही लागवड असतात. महाराष्ट्रात ब्रोकोलीची लागवड लहान क्षेत्रावर केली जात आहे. मुंबई, पुणे, नागपूर यासारख्या मोठ्या शहरात विक्रीसाठी ब्रोकोली ही पाठवली जातात, कारण तिचा दर जास्त असल्याने शेतकऱ्यांनासुद्धा ही पर परवडत असते. आता बघूयात ब्रोकोली लागवडीसाठी लागणारे हवामान. ब्रोकोलीचे उत्पादन थंड हवामानात अतिशय उत्तम प्रकारे घेता येते. हिवाळी हंगामात लागवड फायदेशीर फायदेशीरही ठरत असते. ज्या भागात पावसाळ्यात पावसाचे प्रमाण कमी आहे अशा ठिकाणीही लागवड करता येते. महाराष्ट्रातील सातारा, पाचगणी, महाबळेश्वर व प्रतापगड आदी भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात ब्रोकोलीची लागवड उन्हाळ्यातसुद्धा करतात. रोपांची वाढ चांगली होण्यासाठी दिवसाचे तापमान हे वीस ते पंचवीस डिग्री सेल्सिअस तर गड्डा तयार होण्यासाठी पंधरा ते वीस अंश डिग्री सेल्सिअस असणे जरुरीचे आहे. तापमानामध्ये वाढ झाल्यास गड्डा घट्ट तयार होत नाही. हे काही त्याचे दुष्परिणाम आपल्याला तापमान बदलाचे दिसून येत असतात. आता बघूयात ब्रोकोली लागवडीसाठी लागणारी जमीन किंवा माती. रेताड, मध्यम काळी निचऱ्याची जमीन लागवडीसाठी अतिशय चांगली मानली जाते. अति हलकी, चोपन्न पाणथळ जमिनीत या पिकाची लागवड केल्यास आपल्याला नुकसान हे दिसून येते. जमिनीचा सामू म्हणजे पी एच साडेपाच ते साडेसातच्या दरम्यान असावा. लागवडीच्या अगोदर जमिनीची पूर्वमशागत करण्यासाठी जमिनीच्या ट्रॅक्टराच्या जमीन ट्रॅक्टराच्या सहाय्याने उभी आडवी नांगरून ढेकळे फोडून भुसभुशीत करावी. रोपाच्या आडव्या दोन पाळ्या द्याव्यात. शेवटच्या पाळीपूर्वी चांगले कुजलेले हेक्टरी वीस टन एवढे शेणखत टाकावे, जेणेकरून आपले ब्रोकोलीचे उत्पन्न हे चांगले येईल.
आता बघूयात ब्रोकोली लागवडीचे काही सुधारित जाती कोणत्या आहेत. ब्रोकोली पिकामध्ये हिरवे गड्डे, जांभळे गड्डे, फिकट हिरवे गड्डे फिकट हिरवे गड्डे, पांढऱ्या रंगाचे गड्डे असे प्रकार आहेत. पण अमेरिका, इतर युरोपियन भागात आणि भारताच्या हिरव्या गडद रंगाच्या गड्डे या वाणांना अधिक पसंत केले जाते. बाजारपेठ बाजारपेठेत गड्ड्यांना हिरवा गडद गडद रंग, बारीक फुलोरायुक्त, मुलायम घट्ट मुलायम घट्ट फुल असणाऱ्या जातींना चांगली मागणी आहे. ब्रोकोलीच्या royal green, evergreen, W ब Avila, Ugreen, Salinas, Pilogram, green mountain, grand central, premium crop, premium Pusa broccoli आणि निरनिराळ्या परकीय सीड म्हणजे विदेशी जाती जातींच्या कंपन्या, संकरित बियाणे हे सुद्धा उपलब्ध आहेत. आता बघूयात महाराष्ट्रातील एक फेमस सुधारित वाण कोणते आहे. गणेश ब्रोकोली हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत राहुरी कृषी संशोधन प्रकल्प गणेश केंद्र पुणे येथून ब्रोकोलीचे अधिक उत्पादन देणारी वाण गणेश ब्रोकोली ही नवीन जात विकसित करण्यात आली आहे. हिची लागवड पुनर्लागवडीनंतर चाळीस ते पन्नास दिवसात पहिली तोडणी येत असते असून गड्डे एकशे ऐंशी ते दोनशे ग्रॅम वजनाचे असून हिरव्या रंगाचे घट्ट पर्णविरहित असतात. हेक्टरी याचे उत्पन्न पासष्ट ते सत्तर क्विंटल आपल्याला मिळत असते. आपल्या महाराष्ट्रात गणेश ब्रोकोली ही एक प्रमुख जात आहे. आता बघूयात ब्रोकोलीची लागवड कशा प्रकारे केली जाते. आपल्या सर्वांना ठाऊकच आहे की कोबी किंवा पत्ताकोबी आपण लागवड करताना आपण त्याची रोपे ही लाव लावत असतो. त्याप्रमाणे सुद्धा आपल्याला ब्रोकोलीची आधी रोपे तयार करायची आहेत. रोपे तयार करण्यासाठी आपल्याला गादी वाफे पद्धत ही वापरायची आहे. गादी वाफेवर बी पेरून रोपे तयार करून आपल्याला लागवड करायची आहे. ब्रोको ब्रोकोलीची रोपे तयार करण्यासाठी आपल्याला तीन मीटर लांब, एक मीटर रुंद आणि वीस सेंटीमीटर उंच आकाराचे गादी वाफे तयार करायचे आहेत. चांगले कुजले शेणखत मातीत मिसळून बियाणे पेरणीपूर्वी रोपांचे रोपवाटिकेत मर रोगांचे नियंत्रणासाठी आपल्याला ट्रायकोडर्मा विरिडीचे चाळीस ग्रॅम प्रति चौरस मीटर एवढे वापरायचे आहे. पेरणी करताना ओळींमध्ये दहा सेंटीमीटर अंतर ठेवून एक ते दीड सेंटीमीटर खोल बियाण्याची पातळ पेरणी करायची आहे. बियाणे बियांची पेरणी पंचवीस सप्टेंबर ते पंचवीस ऑक्टोबर या काळात आपल्याला करायची होती. आपण आता नर्सरीमधून आयती रोपसुद्धा विकत घेऊ शकतो. उत्तम उगवण शक्ती असलेले चारशे ग्रॅम बियाणे आपल्याला प्रति हेक्टरी हे पुरेसे होते. बीज प्रक्रिया करण्यासाठी पेरणीपूर्वी आपल्याला बी गरम पाण्यात पन्नास डिग्री सेल्सिअसला अर्धा तास बुडवायचे आहे. नंतर बी सावलीमध्ये सुकवून आपल्याला बियाण्यास तीन ग्राम प्रति किलो एवढे बियाण्यास थायरम किंवा कॅप्टन हे बुरशीनाशक लावायचे, जेणेकरून बियांची उगवण होईपर्यंत बियांना बुरशीजन्य रोगापासून सु सुरक्षा प्रदान होईल. आता बघूयात रोपांची पुनर्लागवड जमिनीमध्ये, मुख्य जमिनीमध्ये आपल्याला कशी करायची. पुनर्लागवड करण्यासाठी आपल्याला निरोगी व एकसारखी वाढ झालेली जोमदार रोपे घ्यायची आहेत. रोपांचे मुळे ॲझोटोबॅक्टर व स्फुरद विरघळणारे जीवाणू म्हणजे आपल्याला पी एस बी कल्चर प्रत्येकी अडीच किलोच्या द्रावणात मिळून प्रति हेक्टरी लावावे लावायचे आहे. रोपांची सपाट वाफ्यात दोन पंचवीस दोन ओळीमध्ये साठ सेंटीमीटर आणि दोन रोपांमध्ये पंचवीस सेंटीमीटर अंतर ठेवून आपल्याला पंचवीस ऑक्टोंबरपर्यंत किंवा नोव्हेंबरच्या आपल्याला स्टार्टिंगमध्ये आपल्याला लागवड करायची आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये ब्रोकोली रोपांची पुनर्लागण सरी वरंबा पद्धतीने आपण साठ सेंटीमीटर दोन दोन ओळीत व पंचेचाळीस सेंटीमीटर दोन रोपात अंतर ठेवून आपण लागवड करू शकतो. लागवडीनंतर आपल्याला पंधरा दिवसांनी एक खुरपणी करून त्यानंतर आपल्याला मातीचा आधार द्यायचा आहे. आता बघूयात ब्रोकोली पिकासाठी खत व्यवस्थापन. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्याला खत व्यवस्थापन बऱ्यापैकी आपण प्रमा दुकानदाराला किंवा शेजारपाजाराला विचारून करत असतो, पण आपल्याला प्रॉपरी प्रॉपर खत व्यवस्थापन हे आपल्याला आपल्या मातीचे परीक्षण करून आपल्या मातीची अवस्था समजून या प्रकारे मातीचे विविध पैलू समजून आपल्याला खत व्यवस्थापन करणे आवश्यक असते, जेणेकरून आपल्या मातीला काय लागणार आहे, आपल्या पिकाला काय लागणार आहे, आपण हे सर्व समजू शकतो. आता युनिव्हर्सिटी म्हणजे विद्यापीठाने शिफारस केलेली खत व्यवस्थापन आहे, जे की हेक्टरी पन्नास पाच पासष्ट किलो नत्र, वीस किलो पुरद आणि तीस किलो पोटॅश या लागवडीच्या वेळी द्यावे, म्हणजे बेसल डोस. आणि हेक्टरी पासष्ट किलो नत्र लागवडीनंतर वीस तीस दिवसांनी आपल्याला द्यायचे आहे, अशी शिफारस वि कृषी विद्यापीठांनी केली आहे. पण आपण आपली जमिनीची अवस्था समजून खत व्यवस्थापन केलं तर आपल्याला अधिक फायदा आपल्याला दिसून येत असतो. आता बघूयात ब्रोकोलीमध्ये आढळणारे प्रमुख कीड व रोग कोणते आहेत. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की कोबीवर्गीय पिकांमध्ये बऱ्याचपैकी कीड हे आढळत असतात, ते जे आपल्याला ब्रोकोलीसुद्धा ब्रोकोली सुद्धा येत असतात, ज्याचे नियोजन आपल्याला प्र पुढीलप्रमाणे करायचे आहे. पहिले कीड आहे चौकोनी ठिपक्याचा पतंग, म्हणजे डायमंड बॅक मॉथ याला इंग्लिशमध्ये असं म्हणत असतात. याचे लक्षणे, या किडीची अळी पानांच्या खालच्या बाजूस राहून पानांना भोके पाडून पानातील हरितद्रव्य खाते. पानांच्या फक्त शिरा शिल्लक राहतात. ही कीड सप्टेंबरपासून ते मार्च महिन्यापर्यंत आपल्याला कार्यक्षमता दिसून येत असते. आता आपल्याला याच्या नियंत्रणासाठी रोपवाटिकेत रोपांवर मोनोक्रोटोफॉस एक पॉईंट दोन मिली किंवा क्विनॉलफॉस झिरो पॉईंट पाच मिली आठ ते दहा दिवसांच्या अंतराने, तसेच रोपांचे स्थलांतर केल्यापासून दहा ते बारा दिवसांच्या अंतराने पाच ते सहा फवारण्या घ्यायच्या आहेत. तसेच दुसरं प्रमुख कीड म्हणजे काळी मिश माशी किंवा मस्टर्ड स्टॉप आहे. याचे लक्षण म्हणजे माशी पानांच्या पेशीत अंडी घालते. अंड्यातून निघालेल्या अळ्या काळ्या रंगाच्या असून अळ्या कोवळ्या पानांची रोपे रोपांची पाने खातात. मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाल्यास पाने खाऊन फक्त शिरा शिल्लक राहतात. रोपांची वाढ खुंटते. रोपांचा शेंडा अळ्यांनी खाल्ल्यास रोपाला गड्डा धरत नाही. एकंदरीत उत्पादन हे बऱ्याच बऱ्याच प्रमाणाने आपले घडत असते. याच्या नियंत्रणासाठी आपल्याला क्विनॉलफॉस झिरो पॉईंट पाच मिली किंवा क्लोरोपायरीफॉस झिरो पॉईंट पाच मिली किंवा आपल्याला मॅलेथिऑन एक मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून प्रमाणाच्या औषधांच्या दहा ते बारा दिवसांच्या अंतराने तीन ते चार वेळा फवारणी घ्यायची आहे. अशा प्रमाणे हे दोन प्रमुख कीड आपल्याला कोबीवर्गीय पिकांमध्ये आढळत असतात.
तसेच काही प्रमुख रोग म्हणजे करपा किंवा काळ्या डाग असलेले पानांवर आपल्याला दिसत असतात, ज्याला आपण ब्लॅक स्पॉटसुद्धा म्हणत असतो. याची लक्षणे या बुरशीजन्य रोगांची लागण बियाण्यापासून होते. पाने, देठ आणि खोडावर वर्तुळाकार किंवा लांब गोल डाग दिसू लागतात. हे डाग एकमेकांत मिसळून लागण झालेला भाग करपलेला सारखा करपट दिसतो. जास्त दमट हवेतील आर्द्रतेचे प्रमाण जास्त असल्यास गड्ड्यावर आपल्याला डाग हे दिसत असतात. याच्या नियंत्रणासाठी आपल्याला रोगप्रतिबंधक जातींची निवड करायची आहे. रोगप्रतिकारक जातीचे बियाणे उपलब्ध करून घ्यायचे आहे. तसेच डायथेन एम फोर्टी फाय हे औषध अडीच ग्रॅम किंवा बाविस्टीन एक ग्रॅम किंवा बेनोमिल एक ग्रॅम किंवा रुबिगन झिरो पॉईंट पस्तीस मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून आपल्याला आलटून पालटून दहा बारा दिवसांच्या अंतराने तीन चार फवारण्या घ्यायच्या आहेत. तसेच आपण कोणत्याही सिस्टमिक फंगिसाईडसुद्धा वापरू शकतो, जेणेकरून या लोक रोगाचे रोगाचे आपल्याला नियंत्रण करण्यात करता येईल. तसेच एका एक प्रमुख अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे होणारा रोग म्हणजे झाडांचे खोडे पोकळ होतात. ब्रोकोलीचा गड्डा गड्डा लागवडीपासून अंदाजे पंचवीस ते तीस दिवसांनी गड्डा काप कापत असताना लहान लहान खड्डे खोड पिको पोकळे झाल्याने आढळून येतात. या गड्ड्याचा हिरवा रंग फिकट होत जातो. गड्ड्यावर बुरकट रंगाचे डाग पडतात. अशा प्रकारच्या गड्ड्यांना बाजारात भाव आपल्याला मिळत नाही, ज्यामुळे बोरान या सूक्ष्म अन्नद्रव्याची कम कमतरता असल्यामुळे हे झाडांचे खोड हे पोकळ होत असते. त्याचे आपल्याला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला पंचवीस ते तीस दिवसांनी चाळीस आर क्षेत्रास म्हणजे एक एकर एकर एक एकरमध्ये आपल्याला चार किलो बोरॅक्स सोडियम टेट्राबोरेट जमिनीत मिसळून द्यायचे आहे. त्याचप्रमाणे लागवड झाल्यापासून साठ दिवसांनी पुन्हा चार किलो बोरॅक्स जमिनीत मिसळून आपण करू शकतो, जेणेकरून आपल्याला बोरांची कमतरता भासू नये. अशा प्रकारे आपण हे रोग नियंत्रण करू शकतो. आता बघूयात मेन म्हणजे काढणी व उत्पादन या ब्रोकोलीची किती असते. जाती परत्वे ब्रोकोलीचा गड्डा साठ ते सत्तर दिवसापासून दिवसात लागवडीपासून काढण्यास तयार होतो. पक्वता आल्यावर ब्रोकोलीचा गड्डा हा हिरवागार दिसतो. गड्ड्यावर मोहरीच्या दाण्यांप्रमाणे गोलाकार फुलांचा काळे भाग दिसून येत असतो. तत्पूर्वी गड्डा काढल्यास गड्ड्याचे वजन कमी भरते. विक्रीच्या दृष्टीने व चांगला बाजारभाव मिळण्याच्या दृष्टीने आठ ते पंधरा सेंटीमीटर असतानाच गड्डा काढावा. गड्डा घट्ट असून गड्ड्यातील कळ्यांचे फुलात रूपांतर होण्यापूर्वीच गड्ड्याची काढणी करावी. यात महत्त्वाचे म्हणजे ब्रोकोलीचं काढणी करताना आपल्याला गड्डा दहा ते पंधरा सेंटीमीटर खोड ठेवून काढावा लागत असतो. गड्डा काढतेवेळी सरासरी वजन एकशे ऐंशी ते दोनशे ग्रॅम भरते. ब्रोकोलीचे काढणी पन्नास ते साठ दिवसात सुरू होते व पासष्ट ते सत्तर दिवसात बहुतांश पीक काढले जाते. ब्रोकोली पिकाचा कालावधी पासष्ट ते सत्तर दिवसांचा आहे. ब्रोकोलीपासून हेक्टरी पासष्ट ते सत्तर क्विंटल उत्पन्न आपल्याला हेक्टरी एवढे मिळत असते, जे आपल्याला चांगले असते. तर आपल्याला ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सदरची ब्रोकोली लागवड तंत्रज्ञान हे आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठ यांच्या श्री सुखी रब्बी दोन हजार तेवीस याच्यामधून घेतलेलं आहे. आपल्याला अधिक माहितीसाठी आपण हे महात्मा फुले कृषी कृषी विद्यापीठाच्या संकेतस्थळावर जाऊन आपण ही श्री सुखी कृषी पुस्तिकासुद्धा डाउनलोड करू शकतात व त्यामध्ये अधिक माहिती आपण घेऊ शकता. आपल्याला ब्रोकोलीची लागवड करण्यास आपल्याला जवळच्या आपण कृषी सेवक, कृषी अधिकारी यांच्यासुद्धा सल्ला घेऊन आपण याची लागवड करू शकतो. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर.